मित्रांनो, आज आपले माणदेश न्यूजची टीम पोचलेली आहे वाशी मुक्कामी. मराठ्यांचं जे भगवं वादळ असतं ते आज वाशीमध्ये दाखल झालेलं आहे. 8 कोटी मराठे वाशीवरून मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मित्रांनो, आता मी उभा आहे स्टार विवो मोबाईल शॉपिंग वाशी या ठिकाणी. तर मित्रांनो, बरेचसे मराठे या ठिकाणी पॉवर बँक्स असतील किंवा चार्जर आहे, कोणाला हेडफोन पाहिजे, ह्या सेवा घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. इथं खरेदीसाठी आलेल्या मराठ्यांच्या आपण भावना जाणून घेऊया. दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा माजलगाव तालुक्यातून आलेलो आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव माणिक धुमाळ.
वेडात मराठे वीर दौडले सात, ह्या म्हणीचं रूपांतर आता तसं नाही, वेडात वीर मराठे दौडले 8 कोटी. तर हे 8 कोटी मराठे बघून तुमची ही यात्रा सफल झाल्याचं तुम्हाला वाटतंय का?
सफल तर 100%च होणार, त्या निर्धारानेच आम्ही इथं आलेलो आहोत.
हां हां
आमच्या जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथून आरक्षण घेऊनच वापस जाणार आहोत. आम्ही पूर्ण तयारीनिशी आलेलो आहोत.
तरुण हे देशाचं भविष्य असतं. तुम्हाला आता लाईव्हमध्ये सगळेजण बघतात, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांचं, मराठा तरुणांचं जे आयुष्य बर्बाद करायचं काम जे सरकार करतंय, कारण त्यांच्या आरक्षणाची मागणी असेल, त्या आरक्षणासाठी आतापर्यंत 200च्या वरती मराठा तरुणांनी आत्महत्या केल्यात. वेगवेगळ्या मोर्चामध्ये ॲक्सिडेंट होऊन बऱ्याचशा माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलंय. याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
कारण आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आमचा कोणताही मुलगा क्लास 1 क्लास 2 अधिकारी होत नाही. एक एक मार्काहून आमचा विद्यार्थी नोकरीपासून वंचित राहत आहे. आम्हाला <clears throat> आमच्या समोरची गोष्ट आहे की ज्यांना आरक्षणाचा फायदा पुरेपूर होत आहे की त्यांना कमी टक्केवारी असून तो सिलेक्ट होतो आणि आमचा मार्क जास्त असतानाही आमची सिलेक्शन होत नाही. हे आमचं फार दुःख मोठं आहे.
साहेब, यांचा पण धंद्याचा टाइम आहे. तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, मुंबईमध्ये तुम्ही किती दिवस थांबणार आहे?
आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
आरक्षण भेटत नाही तोपर्यंत वापस येणार नाही.
ओके. आता ही मराठे जरी आले असले तरी अजून गावाला बरेचसे मराठे आहेत. जी युद्धामधली बाकीची शिबंदी आहे त्या घरच्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
<clears throat> संदेश असा आहे की आमच्या भावांनो, तुम्ही पण इथं या. आपल्याला आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि बरेचसे आमचा मराठा समाज आज येत आहे गावाकडून.
मनोज दादा आपल्यासाठी एवढं करतात, त्यांच्या सपोर्टसाठी आपण सगळ्यांनी गावाकडून यावे.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, माणदेश न्यूज मधून मी संपादक केशव दादा. बोला की दादा, काय म्हणते? हा, चला.
जय जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
जय शिवाजी.
एक मराठा, एक
लाख मराठा.
या लाईव्हद्वारे एकदा मी या दादाचे एक आभार मानेन.
मराठा.
एवढे मुलं यायला लागलेत मोबाईलला चार्जिंगला, कोणाला नाही म्हणत नाही, कोणा चार्जर देणे, हे न्यूजद्वारे मी त्यांचे बी आभार मानेन.
हा हा
त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला.
सहकार्य केलेलं आहे.
दादा, तुमचं या दुकान किती दिवसापासून आहे इथं?
7-8 वर्षापासून.
तुमचं नाव काय?
माझं नाव रणजित राजपुरोहित,
राजपुरोहित साहेब, तुमच्या दुकानाचं नाव काय?
Star mobile.
तर आज आता तुमच्याकडे गिरायक तर रोजच येत असतात, परंतु स्वतःचा हक्क मागण्यासाठी आलेले मराठे, त्यांचं पाय तुमच्या दुकानाला लागत असताना तुम्हाला कसं काय वाटतंय?
माझा चांगला वाटतं असं अभिनंदन सर्वांचा. मुंबईमध्ये त्याला आरक्षण भेटलं पाहिजे, मराठा आरक्षण.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.